सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाहूवाडी तालुक्यातील विशाळगड अतिक्रमण निर्मूलन मोहिमेवेळी वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या शाहूवाडी तालुका पत्रकार संघाच्या सदस्यांना पोलीस प्रशासनानं अडवलं आणि पांढरपाणी येथून पुढं जाऊ दिलं नाही. या घटनेचा शाहूवाडी तालुका पत्रकार संघानं जाहीर निषेध केलाय. पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंदराव केसरे यांच्या अध्यक्षतेखाली शाहूवाडीमध्ये पत्रकारांची बैठक पार पडली. विशाळगडावरील अतिक्रमण काढण्याच्या मोहिमेला रविवार 14 जुलै रोजी हिंसक वळण लागलं. त्यामध्ये गजापुरातील मुस्लिमांच्या घरांची मोडतोड करण्यात आली होती. त्याचं वार्तांकन करण्यासाठी शाहूवाडी तालुका पत्रकार संघाचे सदस्य गजापूर विशाळगडला जात होते. मात्र पांढरपाणीजवळ महसूल अधिकारी आणि पोलीस प्रशासनानं पत्रकारांना अडवलं आणि पुढं जाण्यासाठी मज्जाव केला. प्रांताधिकारी समीर शिंगटे आणि शाहूवाडीचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांना विनंती करून देखील त्यांनी स्थानिक पत्रकारांना सोडलं नाही. दंगलखोरांना मोकाट सोडणाऱ्या महसूल आणि पोलीस प्रशासनानं पत्रकारांच्या मूलभूत हक्कावर गदा आणली आहे. या घटनेचा तीव्र निषेध शाहूवाडी तालुका पत्रकार संघाच्या वतीनं करण्यात आला. बैठकीला पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंदराव केसरे, उपाध्यक्ष राजाराम कांबळे, मुकुंद पवार, शामराव पाटील, संतोष कुंभार, दशरथ खुटाळे, नथू डवरी, विकास कांबळे, रोहित पास्ते, इस्माईल महात, रमेश डोंगरे उपस्थित होते.